राज्यातील आगामी महापालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकलं असून प्रभाग रचनेवरून राजकीय संघर्ष पेटला आहे. प्रभाग रचना हेच महापालिकेत सत्तेचं पहिलं हत्यार ठरतं. भाजपने आपली पहिली चाल खेळत Pune शहरातील प्रभागांची अशी आखणी केली आहे की ज्याचा थेट फायदा त्यांना होणार असल्याची चर्चा आहे. भाजपने मध्यवर्ती भागांमध्ये आपला प्रभाव कायम ठेवत उपनगरातील आणि नव्याने समाविष्ट झालेल्या तेवीस गावातील प्रभाग मोठे केले. हे भाग पारंपरिकदृष्ट्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या शिलेदारांचे प्रभाग वेड्यावाकडे तोडले गेल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसने केला आहे. महायुतीत प्रभाग रचनेवरून असंतोष पसरला आहे. राष्ट्रवादी Congress शहर अध्यक्ष सुभाष जगताप यांनी स्पष्ट आरोप केला आहे. या रचनेत भाजपला जास्त फायदा करून दिला गेला आहे. शिवसेनेलाही काही प्रमाणात लाभ होईल, मात्र राष्ट्रवादीच्या हक्काच्या प्रभागांना धक्का बसला आहे. जगताप यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बातचीत चर्चा करून पुढील रणनीती ठरवली जाणार आहे. चार सदस्यांचा प्रभाग हा निर्णय सर्व पक्षांच्या सोयीचा असेल अशी अपेक्षा होती, पण महायुतीचा धर्म पाळला गेला नाही असा थेट आरोप त्यांनी केलाय. शहराच्या मध्यवर्ती भागात मोठे बदल झाले नसले तरी उपनगरामध्ये प्रभाग मोठे झाल्याने नगरसेवकांची संख्या कमी झाली आहे. याचा फटका थेट राष्ट्रवादी काँग्रेसला बसला असून पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी Congress आता या रचनेवर हरकत घेण्याच्या तयारीत आहे. विकासाभिमुख प्रभाग हवे होते, पण सत्तेसाठी जाणीवपूर्वक आखणी करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. Pune महापालिकेची नवी प्रभाग रचना जाहीर होताच शहरात राजकीय वादळ उठलं आहे. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी तीव्र प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की प्रभाग चुकीच्या पद्धतीने फोडले आहेत. भाजपच्या विरोधात आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांना टार्गेट केलं आहे, पण पुणेकर जनता भाजपला त्यांची जागा दाखवेल. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी ही टीका केली आहे. भाजपने रडीचा डाव खेळला आहे, वेडेवाकडे प्रभाग केले, मित्र पक्षांचाही विचार केला नाही. आठ वर्षापासून शहरात अनेक प्रश्न साचले आहेत, त्याचा धडा पुणेकर भाजपला शिकवतील. आम्ही मोठ्या संख्येने महापालिकेत पदार्पण करू, चुकीच्या प्रभागांना कोर्टात आव्हान देणार आहोत.
Pune महानगरपालिकेची प्रभाग रचना काल जाहीर झाली. या प्रभाग रचनेचा एकूण अभ्यास केल्यानंतर भाजपने पुन्हा एकदा रडीचा डाव खेळण्याचा प्रयत्न केला हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. आपली एकूणच राज्यातली आणि केंद्रातल्या सत्तेचा पूर्णपणे गैरवापर करण्याचा प्रयत्न याच्यामधून दिसून आलेला आहे. सिटीमध्ये प्रभाग जिथं सातत्याने मागची वीस पंचवीस वर्ष जिथं भाजपचे नगरसेवक निवडून येतात तिथं सत्तर हजारच्या आसपास प्रभाग ठेव सत्तर हजारच्या आसपासची लोकसंख्या ठेवणे, तर शहराचे ज्या बाकीच्या आउटस्कर्टचे किंवा किंवा उपनगरातले जे प्रभाग आहेत ते ब्याण्णव पंच्याण्णव हजारच्या लोकसंख्येच्या आसपास जाऊन पोहोचवणे.
तसेच Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शहर प्रमुख संजय मोरे म्हणाले, भाजपला गल्लीपासून जगावर राज्य करायचं आहे. प्रभाग रचना करताना नियमावली पाळलेली नाही. सगळीकडे भाजपाला सत्ता उपभोगायची आहे, हे या रचनेवरून स्पष्ट दिसतंय. दरम्यान भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी सावध भूमिका घेतली आहे. प्रभाग रचनेचा अभ्यास करून आम्ही निर्णय घेऊ. प्रारूप यादी आल्यानंतर हरकती सूचना होतील, त्यानंतर आरक्षण पडेल. आमची संघटनात्मक रचना तयार आहे. ज्या प्रभागात आवश्यक असेल तेथे हरकती नोंदवू, असं देखील ते यावेळी म्हणालेत. एकूणच पुणेकरांसाठी महत्त्वाचे असलेल्या या प्रभाग रचनेवरून आता राजकीय पक्षांमध्ये जोरदार घमासान रंगणार आहे.
प्रभाग रचनाचं काम जो नियमाप्रमाणे जे आहे ते मी केलेला आहे. जर आपण मागे पाहिला, जेव्हा जेव्हा प्रभाग रचना आली तेव्हा तेव्हा काहीतरी आरोप आलेला आहे. तो आपल्याला एक नॅचरल फॅक्ट आहे. म्हणजे लोकांना बेसिकली असा असा वाटते की काही ठिकाणी नॅचरल बाउंड्री क्रॉस झाला, काही ठिकाणी नियम ओलांडून काम झाला, तर हे एक जनरल रिएक्शन म्हणजे नेहमीच असते. पण त्यासाठी आम्ही लोकांना निवेदन केलं आहे की आपण आपले जे काही आक्षेप आहे नोंदवा आणि या अनुषंगाने पुढची कारवाई करण्यात येईल.
पण सर, पुढचं इलेक्शनच पूर्ण स्पॉईल करण्यासाठी ते सगळं सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. कसं आहे की हे लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येकांचे मत मत वेगवेगळे असते. प्रशासन शेवटी प्रशासन आहे. प्रशासन काही कोणाच्या काही व्यक्ती किंवा पक्ष यांच्या सांगण्यावरून काम करत नाही. पण लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येकानं आपले मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस्त, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.